नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ऋतुजा सुकुमार राजगे हिला धर्मांतर करण्यावरून आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यावर कारवाई करावी व धर्मांतरण बंदी कायदा अस्तित्वात आणावा यासाठी सकल हिंदू समाज वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून प्रांतांना निवेदन. सांगली येथील ऋतुजा सुकुमार राजगे ही महिला गरोदर असताना ऋतुजा हिला धर्मांतर करण्यावरून आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांच्यावर कारवाई करावी व धर्मांतरण बंदी कायदा अस्तित्वात आणावा या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने शिवतीर्थापासून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून प्रांतांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात आमदार गोपीचंद पडळकर, आमदार राहुल आवाडे, पैलवान अमृतमामा भोसले, महाजन गुरुजी, अनिल डाळ्या, अश्विनी कुबडगी, नीता भोसले, पूनम जाधव, नागुताई लोंढे, योगिता दाभोळे, रंजना डावरे, अर्चना रानडे यांच्यासह अनेक महिला, त्याचबरोबर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढच्या वारीत आता मला या कार्यक्रमाला यायला मला निरोप आला की 23 तारखेला 6 वाजता इचलकरंजीमध्ये ऋतुजाला न्याय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून एक हिंदू आक्रोश मोर्चा ठेवलाय. त्या कार्यक्रमाला मी गेलं पाहिजे. मला फोन आला, म्हणजे मला निरोप आला म्हणून मी इथं आलो. पण वारीला या म्हणून कुणाला निरोप आलाय काय? वारीची तारीख आहे का, पत्रिका आहे का? काही नाही. हे शेकडो वर्षापासून सुरू आहे. आणि तो अबू आझमी काल काय म्हणतोय? अबू आझमी म्हणतोय की मी पुण्यात होतो आणि मला कळालं की या रस्त्यानं वारी यायला लागलेली आहे आणि तिथं खूप गर्दी आहे. आणि मग मी काय बोलतोय का की आम्ही नमाज रस्त्यावरती पडल्यानंतर योगी साहेब म्हणतायत की यांना पासपोर्ट रद्द करा आणि मग आम्ही तसं बोलून बघ, तुला जाऊ तो आता आम्ही काय करायचं ते बोलून बघ. अरे तू काय, तुझा काय संबंध आहे? हा देश हिंदूंचा आहे, हे राष्ट्र हिंदूंचं आहे आणि ही वारी आमची आहे, पांडुरंग आमचा आहे, वारकरी आमचे आहेत, रस्ता आमचा आहे. आम्ही गर्दी करू दे नाही तर काही करू दे, तुझ्या बुडाला काय लागतीये? आणि तुला आम्ही ह्याच्याबद्दलच काय उत्तर असेल? आता 30 तारखेपासून अधिवेशन आहे, मी पण आहे ना तिथं, आता सभागृहामध्ये मी पण आहे, राहुल दादा पण आहेत, तिकडं नितेश राणे साहेब आहेत, तिकडं आमचे संग्राम भैया जगताप आहेत अहिल्यानगरचे. आम्ही कसं उत्तर द्यायचं तुम्हाला बघतो. सर्वांना माझी विनंती आहे, ऋतुजा हे इतकं मोठं उदाहरण आहे आपल्या समोर, आपल्या सर्वांच्या समोर, जे धर्मांतरण करतायत त्यांच्या समोर, ज्यांनी धर्मांतरण केलंय त्यांच्या समोर, ज्यांनी धर्मांतरण केलंय त्यांना पण माझं आव्हान आहे. अरे ऋतुजाची स्टोरी तुम्ही बघा. जी मुलगी तिच्या पोटामध्ये 7 महिन्याचा गर्भ असताना धर्मांतरण करण्याचा विचार करत नाही, त्या गर्भासोबत आत्महत्या करते. मी तिला आत्महत्या मानत नाही, ते धर्मासाठी दिलेलं तिनं बलिदान आहे.
धर्मासाठी दिलेलं बलिदान आहे आणि ऋतुजाला त्याच दिवशी न्याय मिळेल ज्या दिवशी महाराष्ट्र सरकार धर्मांतरण विरोधी कडक कायदा करेल आणि ज्यांनी ज्यांनी धर्मांतरण केलाय त्यांच्या सगळ्यांचा जो त्यांनी लाभ घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये, केंद्र सरकारमध्ये धर्मांतरण करून सुद्धा ज्यांनी लाभ घेतलेला आहे आरक्षण पद्धतीचा, तो लाभ त्यांचा काढून घेईल. त्याच दिवशी ऋतुजाच्या आत्म्याला चिर शांती लाभेल, अशी आमची सर्व हिंदू समाजाची भावना आहे. सरकारकडे आमची हीच मागणी आहे की तात्काळ येणाऱ्या अधिवेशनामध्ये ऋतुजाच्या या सगळ्या बलिदानाचा विचार करून तिला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा हा आणला पाहिजे आणि लव जिहादच्या विरोधातला कायदा आणला पाहिजे. या कायद्याला पुण्यश्लोक अहिल्या देवी आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या कायद्याला दिलं पाहिजे की त्यांचं काम धर्मासाठीच मोठं आहे. ही मागणी घेऊन आज आम्ही आपल्या समोर आलेलो आहे. मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की इतक्या पावसामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. गर्व से कहो, जोरात जरा, गर्व से कहो, गर्व से कहो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.